नमस्कार.
नमस्कार.
आज व्हिडिओमध्ये आपल्याबरोबर आहेत ह्याच क्षेत्रातील, म्हणजे आयुष्यभर त्यांनी ह्या क्षेत्रामध्ये काम केलं, नर्सिंगचं काम करतात, शुभांगी शिंदे, वय वर्ष त्रेपन्न, गाव नारायणगाव. लोकांना बरं करायचं काम भरपूर केलं, पण स्वतः बरं होताना शंभर प्रश्न मनात की मला ऑपरेशन करताना माझं ऑपरेशन तिकडनं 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 मला ऑपरेशन करताना किती टाके पडतील, किती फाडणार, किती दुखल, मला किती दिवस थांबावं लागेल, सर्वांचे प्रश्न असतात. परंतु आमच्याच क्षेत्रातले हे माऊली असताना सुद्धा त्यांना अनेक प्रश्न होते. त्यांचं ऑपरेशन शंभर टक्के यशस्वी झालं आणि ऑपरेशन झाल्यानंतर लगेच त्या दिवशी चालवलं. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ऑपरेशन अशा ठिकाणी करा की ऑपरेशन केल्यानंतर तासाभरात चालवतील, परत त्रास नाही होणार, शंभर टक्के तुम्हाला खात्रीशीर गॅरंटी दिली जाईल ऑपरेशनच्या आधी, अशा ठिकाणी ऑपरेशन करा. पण ऑपरेशनला येताना पॅरालिसिस नाही पाहिजे, लगेच संडाची ताकद गेली नाही पाहिजे, हातापायाची ताकद नाही गेलेली पाहिजे, तरच ऑपरेशन चांगलं होऊ शकतं.
ताकद नाही गेली पाहिजे तरच होतं. बरोबर.
आता तुम्ही वय वर्ष त्रेपन्न, इतक्या वर्ष तुम्ही सेवा देताय लोकांना, तुमच्यावरती प्रसंग आला मणक्याचं ऑपरेशन करायचा, तुम्हाला हॉस्पिटलची माहिती कशी मिळाली?
ॲक्च्युली मी यूट्यूबवर बघितलं होतं आणि आपले डॉ डॉक्टर जोशी सर त्यांनी सांगितलं होतं मला, तर केव्हा सांगितलं होतं पण पाच वर्षापूर्वी की ऑपरेशन करा. पण मला खूप भीती वाटत होती ऑपरेशनची, अहो हे सगळं माहिती असल्यामुळं मग मी खूप ठिकाणी गेले, म्हणजे एवढा खर्च केलाय का भरपूर खर्च केलाय त्याला, आयुर्वेदिक केले, कायरोप्रॅक्टर केले, सगळं, मला कुठंच फरक नाही पडला. अगदी असा थोडासा पण फरक नाही पडला. व्यायाम केले, फिजिओ सगळं केले, पण शेवटी मग आता जास्त त्रास व्हायला लागला ना मला. आणि आता काय करायचं, तर मग मी ह्यांना फोन केला, हे माझे मित्रच असे पण, आणि तर तुम्ही इकडे येऊन तर जा. मी जास्त फक्त बघायला, तिच्या डोक्यात काही नव्हतं ऑपरेशनचं, म्हटलं बघून तर येऊया ॲटलिस्ट काय आहे ते. मी एम आर I आणला होता, तर सर म्हटलं एम आर I करा. मी तेव्हा पण घाबरत होते एम आर I करायला सुद्धा. आणि तर मग मी एम आर I केला, तर सर म्हटलं तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. मी त्यांना खूप प्रश्न विचारले, कोणती भूल, काय भूल, काय भूल, मला खूप सगळ्या शंका विचारल्या, ते काय बिचारे मला बोलले नाही, तर सांगितलं. मग नंतर मग यांचा नंतर फोन आला, काय करताय, म्हणलं काय करू, या म्हटलं बिंदास. आणि मग मी आले इकडे ऑपरेशनला. आणि असं
तुमच्या ऑपरेशनच्या आधी तुमच्या परिचित किती ऑपरेशन झाले आमच्याकडं?
म्हणजे मला समजलं नाही काय?
तुमच्या भागातील किती लोकांचे ऑपरेशन झाले?
हो हो आमच्या इथले भरपूर लोकांचे झाले ऑपरेशन. माझी जाऊबाईच झाले, हे दोन तीन माणसांचे पण झाले ऑपरेशन आमच्या इथले.
सक्की जाऊ झाली घरातली रोहिणीताई.
हो, सख्खी जाऊ झाली आहे. हो हो.
एकाच वेळेस त्यांचं ऑपरेशन मानेच्या आणि कमरेच्या मणक्यात झालं, त्याच्यामुळे त्यांचा खर्च वाचला, वेळ वाचला, त्रास वाचला.
हा, आणि त्या एकदम छान आहेत आता आणि छान एकदम त्या. हम्म.
आणि त्या यांचं ऑपरेशन झालं ते भेटायला पण आले होते स्वतः सगळे, जावा जावा एकाच कुटुंबातील सगळे.
हो. हा.
नंतर आपल्याकडे ऑपरेशन झालं तर पेशंट खात्रीशीर लगेच चालतो, वेदनामुक्त चालतो आणि परत त्या ठिकाणी ऑपरेशन करायला लागत नाही, याची आम्ही खात्री देतो.
हम्म.
समजा तुम्ही कमरेचं ऑपरेशन केलं पण चार वर्षांनी मानेचा त्रास झाला, हे तुम्हाला पण माहिती आहे, त्या ऑपरेशनचा याचा काही संबंध नाही. परंतु काही लोकांचा समजून घेण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो.
हम्म. बरोबर आहे.
ह्या व्हिडिओमधून एकच सांगायचं आहे की कुणीही ऑपरेशनला मणक्याच्या न बिचकता योग्य वेळेत निर्णय घ्यावा आणि काका तिकडेच थांबा, योग्य वेळेत निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर बरं व्हावं. आता आपल्याकडे जी यंत्रसामुग्री आहे, हे मुली बाहेर थांब, योग्य वेळेत जर निर्णय घेतला तर पेशंट छान बरा होतो. जर तपासणी करायची वेळ आली तर आपल्याकडे एकाच छताखाली एकाच दिवशी सगळ्या तपासण्या होतात, कुठे बाहेर जावं लागत नाही. दुसरी गोष्ट, एम आर आय करायला लागला तर आठ मिनिटात होतोय. जागतिक लेवलचं ऑपरेशन थिएटर आहे, तज्ज्ञ स्टाफ आहे, म्हणजे इथं काही धावपळ होत नाही की बाबा चालू ऑपरेशनमध्ये मग निम्मे टाके टाकले धावपळ झाली, दुसऱ्या हॉस्पिटलसारखं आमच्याकडे धावपळ होत नाही.
हम्म. बरोबर.
ऑपरेशन गुप्ते तर स्वतः करतात, त्याच्यामुळे पेशंटची कुठलीही फसवणूक होत नाही. शंभर टक्के पेशंट खात्रीशीर बरा होतो. तुम्हाला प्रत्येक मजल्यावरती प्रत्येक बेडवरती आमच्याकडे मणक्याचाच पेशंट भेटेल, जेणेकरून तुम्हाला जर समजा मणक्याबद्दल काय वाटलं तर तुम्ही त्यांना विचारल्यानंतर ते तुम्हाला मानसिक आधार देणार की मी बरी झाली, तुम्ही बरी होणार, बिनधास्त निर्णय घ्या. कसं वाटलं चालून?
हो, नाही, ब- मी ॲक्च्युली साडेसहाला बाहेर आले, तीनला आधी साडेसहाला बाहेर आले, मी सात वीसला चालले. हे तर मला असं वाटलं पण नव्हतं कधी असं होऊ शकतं, असं चा- चालू शकतं. मला ह्यांनी चालवलं. अहो म्हटलं कसं शक्य आहे हे, तुम्ही चाला, आणि मी चालले, शंभर टक्के चालले एकदम. आणि हा
त्याच्यानंतर काय काय केलं,
भरपूर केलं.
डान्स बिन्स जे ऑपरेशन झाल्यानंतर आम्ही सगळे पेशंट एकत्र घेतो, दहावीस पेशंट एकत्र ग्रुपमध्ये.
तुम्ही घेतला ना करून आणि हा हा नाही नाही हे हा म्हणजे सगळं रिअल फॅक्ट सांगतात ते सगळं अगदी खरंच आहे, असं काय त्यात थोडं अतिशयोक्ती नाहीये.
ग्रुपमध्ये ना लोक डान्स करतात, फिरतात, बाहेर जिना चढ उतार.
हम्म.
ज्या दिवशी ऑपरेशन झालं त्या दिवशी गाडी चालवतात, टू व्हीलर फोर व्हीलर, मार्केटला जाऊ शकतात, कसली अडचण येत नाही.
हो,
त्याच्यामुळे कुणीही मनात काही शंका घेऊ नका, फक्त वेळेत उपचार घ्या आणि बरे व्हा, आनंद घ्या जीवनाचा.
शंका न आणता. हम्म. वेळेत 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 वेळेत. हम्म. हा,
धन्यवाद, thank you.
thank you.
Hello, हां नमस्कार. हां, पेशंटचं शुभांगीताईंचं ऑपरेशन चालू आहे आता विनायक हॉस्पिटल या ठिकाणी. गुप्ते सर स्वतः ऑपरेशन करत आहे. ऑपरेशन छान चालू आहे. जोशी सर नमस्कार. हां, ऑपरेशन चालू आहे. शुभांगीताई तुमच्याशी बोलतील सगळ्यांशी, त्याच्यानंतर गुप्ते सर पण सांगतील ऑपरेशन बद्दल, बोलून घ्या सगळेजण.
आई सर
बोला.
एकदम मस्त, एकदम एकदम. हम्म. हजारे सर मस्त आहेत, हजारे सर. हा, हा, हा.
Okay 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 bye. हा.
सर पण बोलतील ऑपरेशन बद्दल. एक मिनिट. सर, जोशी सर.
हा, नमस्कार नमस्कार जोशी सर, नमस्कार नमस्कार. मी डॉक्टर गुप्ते. ऑपरेशन झालंय, निम्म झालंय, निम्म अजून व्हायचंय. हं? छान चाललंय. जे सगळे स्टेप्स आहेत ते व्यवस्थित आम्ही एक एक क्रॉस करत चाललोय. व्यवस्थित अं, पद्धतशीर होत चाललंय ऑपरेशन. ऑपरेशन सक्सेस होईल, काय अडचण नाही. हां, ब्लिडिंग ब्लिडिंग काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. Okay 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 okay.
काय होतं, ऑपरेशन चालू असताना नातेवाईकांना काळजी असते, पेशंट कसे आहे, ऑपरेशन कसं चाललंय. तर ही आपणच फक्त आपणच ही सेवा देतोय फक्त, ही कुठे सेवा दिली जात नाही, आपण देतोय आणि पेशंट एकदम खुश आहे. चिरंजीव पण बोलतोय ना? चिरंजीव पण आहे ना?
हा, माझा मुलगा आहे हा. हा,
बोला चिरंजीव, बोला. शिंदे साहेब बोला.
एकदम मस्त.
Yes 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 okay okay.
Sir पण खूप छान आहेत, काही नाही प्रॉब्लेम अजिबात. सगळा स्टाफ चांगला आहे. Okay okay bye.
Operation झाल्यानंतर त्यांना आपण इतर पेशंट सारखं एक तासात वेदनामुक्त चालवणार आहोत. तो सुद्धा व्हिडिओ आपण ग्रुपवरती टाकून देऊ, सगळेजण पाहतील आणि त्यावेळेस पण लाईव्ह व्हिडिओ कॉल करू आपण, सगळेजण बोला. हां, thank you.
भीती वाटते माझा मुलगा ना.
गेला तो ऑपरेशन.